जो दौरा हा राशीनचे माजी सरपंच आदरणीय शिवदासप्पा शेटे यांच्या नियोजनाखाली या ठिकाणी आज होतोय आणि त्यानिमित्तानं या जामखेड शहरामध्ये लोकरे यांच्या या हॉलमध्ये या ठिकाणी आजची ही आपल्या समाजाची प्रमुख लोकांची, त्यामध्ये महेश शेठ नगरे असतील, माजी अध्यक्ष प्रदीपजी शेटे असतील, अमरदादा डोंगरे असतील, उदारी साहेब असतील आणि आमदार रोहितदादा पवार यांच्या कार्यालयीन कामकाजाचं काम पाहणारे या ठिकाणी मोकाशी साहेब या बैठकीसाठी उपस्थित आहेत. ही छोटीशी बैठक जरी असली तरी ही बैठक नियोजनासाठीची बैठक आहे की आपण वीरशैव लिंगायत समाजाची जी या कर्जत आणि जामखेडमध्ये असलेली लक्षणीय संख्या, लक्षणीय का म्हणतोय, साधारणतः कर्जत आणि जामखेड या दोन्ही तालुक्यामध्ये वीरशैव लिंगायत समाजाचं मतदान हे 10 ते 12 हजाराच्या आसपास मतदान आहे. 10 ते 12 हजार मतदान हे निश्चितच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक असं मतदान ठरतं आणि त्या अनुषंगाने आपण मागील निवडणुकीमध्ये कर्जत आणि जामखेड या दोन्ही तालुक्याचा संयुक्तिक वीरभद्र दर्शन आणि वीरशैव लिंगायत समाज अशा यांच्या संयुक्त विद्यमानाने आदरणीय पंचाच त्या ठिकाणी नियोजनाखाली आपण जामखेड येथे मंगल कार्यालयामध्ये मेळावा लावला होता. त्यासाठी त्या मेळाव्यामध्ये जामखेडकरांचं सगळ्यात मोठं सहकार्य या ठिकाणी होतं. त्याच्यामध्ये मुन्ना शेठ आहेत, त्यानंतर सरडे, बजरंग सरडे पण आहेत, शिवकुमार होते, त्याच्यानंतर अमोल लोकरे होते. सर्वच म्हणजे सगळ्यांचे नाव या ठिकाणी घेणं शक्य नाही, परंतु सगळा समाज त्या ठिकाणी असल्यामुळं तो मेळावा अतिशय, मग मेळावा घेतल्यानंतर त्या मेळाव्याला उपस्थित दादा होते. दादांनी मेळाव्याला समाजाला मार्गदर्शन केलं आणि तो मेळावा झाल्यानंतर आज 2024ची जी निवडणूक आहे, आज आम्ही पुन्हा या ठिकाणी हा समाजाचा दौरा करत असताना मागील इतिवृत्तांत आपल्याला घ्यायचा असतो की तो मेळावा झाल्यानंतर व त्याच्यातून समाजाचं काय मेळावा म्हणजे सफल किती झाला, त्याच्यातून काय निष्पन्न झालं आणि पुढे आपल्याला भविष्यामध्ये काय करायचं, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग मागील आपण जो मेळावा घेतला होता दादांच्याकडे, त्या अनुषंगाने दादांनी त्यांचा दिलेला शब्द समाजाला दादांनी उत्तमरित्या पाळला. दादांनी जामखेडच्या वीरशैव लिंगायत समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निधी दिला, राशीनच्या वीरशैव लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी निधी दिला, कर्जतच्या स्मशानभूमीसाठी निधी दिला आणि त्याचप्रमाणे समाजामध्ये कार्य करणारे, कार्यरत असणारे जे कोणी कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना निश्चितच रोहितदादांनी बळ दिलं. त्यांचे असलेले जे काही काम आहे त्या कामाचा पाठपुरावा त्या कार्यकर्त्यांनी केल्याबरोबर दादांनी त्याची दखल निश्चितच घेतली.
त्या अशा पद्धतीचं काम रोहितदादांचं असल्यामुळं यावेळी समाजानं रोहितदादाच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं, रोहितदादांना साथ द्यावी आणि येणाऱ्या 20 तारखेला समाजातून चांगल्या पद्धतीनं दादांना मताधिक्य आपण या ठिकाणी देऊ, असं मी शिवा संघटना अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो. या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांचे कार्यालयीन काम पाहणारे श्री मोकाशी साहेब आहे. मी मोकाशी साहेबांनाही सांगतो की साहेब, समाजाच्या वतीनं या ठिकाणी रोहितदादांचा आपल्याला एक छोटी मीटिंग म्हणा आयोजित करायची आहे. दादांची आपण वेळ घ्यावी, आम्ही दादांच्या कानावरती घालू आणि तुम्ही जामखेडमधल्या समाजामध्ये प्रत्येक प्रत्येक जणाच्या संपर्कात राहा की कुठलाही कार्यकर्ता असो, कार्यकर्ता हा सामान्य नसतो. प्रत्येकाला तुम्ही विचारात घ्या, प्रत्येक समाजातल्या कार्यकर्त्याला प्रत्येक घटकापर्यंत तुम्ही पोहोचा आणि एक दिवस आपण पंचाच नियोजनाखाली या ठिकाणी जामखेडमध्ये आपण बैठक आयोजित करू आणि त्या ठिकाणी दादांना मार्गदर्शनासाठी बोलू. निश्चितच आम्ही आणि आमचा समाज दादांच्या पाठीमागं मोठी ताकद, म्हणजे आमची जी ताकद आहे समाजाची, ती ताकद पूर्णपणे दादांच्या पाठीमागं उभं राहिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी तुम्हाला आश्वस्त करतो. आणि या ठिकाणी तुम्ही सर्व जामखेडकरांनी आम्हाला बोलवलं, तुमचे धन्यवाद देतो. आणि यानंतर मी आदरणीय आप्पांना.